आज आपण टेन्स म्हणजेच काळ याविषयीची माहिती बघणार आहोत. तर काळाचे एकूण तीन प्रकार पडतात. जसं टाईप्स ऑफ टेन्स, काळाचे प्रकार आहेत एकूण तीन. प्रेझेंट टेन्स म्हणजेच वर्तमान काळ, ज्याला आपण आज आणि आहे या शब्दाने ओळखतो. पास्ट टेन्स म्हणजेच भूतकाळ, काल आणि होता. फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ, उद्या आणि असेल. तर प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ, म्हणजे आज जी गोष्ट घडत आहे ती सांगण्यासाठी वर्तमान काळाचा उपयोग होतो हो उपयोग होतो. जसे की एखाद्या मराठीच्या वाक्यामध्ये शेवटी आहे, आहेस, आहोत अशासारखे शब्द आले तर तो प्रेझेंट टेन्स आहे, वर्तमान काळ आहे असे समजावे. त्याचप्रकारे पास्ट टेन्स, काल काल घडून गेलेली एखादी गोष्ट सांगण्यासाठी आपण पास्ट टेन्सचा उपयोग करतो. जसं की एखाद्या मराठी वाक्यात शेवटी होता, होती, होते अशासारखे शब्द आले तर तो पास्ट टेन्स आहे असं समजावे. त्याचप्रकारे फ्युचर टेन्स, भविष्यकाळ, उद्या असेल म्हणजे उद्या घडणारी गोष्ट जी अजून अद्याप घडली नाही परंतु उद्या एखादी गोष्ट घडणार आहे त्यासाठी भविष्यकाळाचा उपयोग करतात. जसं की मराठीतल्या एखाद्या वाक्यात शेवटी असेल, असणार, असशील असे शब्द आले तर तो भविष्यकाळ आहे असे समजावे. प्रत्येक काळाचे एकूण चार प्रकार पडतात. जसं की सिम्पल म्हणजे साधा, कंटिन्यू म्हणजे चालू, पूर्ण म्हणजे परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्यू म्हणजे चालू पूर्ण. असे प्रत्येक काळाचे चार चार असे एकूण बारा प्रकार पडतात. तर आज आपण प्रेझेंट टेन्सविषयी माहिती बघूया. प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ. वर्तमान काळाची व्याख्या काय आहे? तर मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी तो, ती, ते, त्या अशासारखे शब्द आल्यास तो साधा वर्तमान काळ आहे किंवा सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे असे समजावे. यासाठी वापरण्यात येणारी रचना किंवा सूत्र या प्रकारे: कर्ता प्लस क्रियापद प्लस कर्म आणि पूरक. आता या या सूत्राचा वापर करून आपण प्रेझेंट टेन्स साध्या वर्तमान काळाचे वाक्य तयार करू शकतो. तर याच्यात कर्ता, कर्ता म्हणजे काय? तर करणारा प्रमुख. वाक्यामध्ये जो मेन व्यक्ती असतो, जो क काम करत आहे तो म्हणजे कर्ता. क्रियापद म्हणजे काय? तर कुठलेही केलेले काम किंवा हालचाल त्याला क्रियापद असे म्हणतात. कर्म, कर्म म्हणजे ज्याच्यावर क्रिया होत आहे. कर्म हे नेहमी निर्जीव असते. आणि पूरक म्हणजे काय? तर उरलेले वाक्य. इंग्लिशमध्ये कर्त्याला सब्जेक्ट म्हणतात, क्रियापदाला वर्ब म्हणतात, कर्माला ऑब्जेक्ट म्हणतात, तर पूरकला कॉम्प्लिमेंट म्हणतात. अशा प्रकारे S plus V plus O plus C या प्रकारचे साध्या वर्तमानकाळाचे सूत्र आहे. इथे काही एक्झाम्पल आपण बघूया.
जसं की मी शाळेत जातो, याच्यामध्ये कर्ता कोण आहे? जाणारा, शाळेत जाणारा कोण आहे? तर मी. त्याच्यानंतर तो कोणती क्रिया करत आहे? तर तो जाण्याची क्रिया करत आहे. आणि तो कुठे जात आहे? तर शाळा. याच्यामध्ये मी हे कर्ता आहे, जातो हे क्रियापद आहे, तर शाळा हे कर्म आहे. यात या सूत्राप्रमाणे हे इंग्रजी वाक्य कसं होईल? जसं की ते पहिले कर्ता सांगितलेलं आहे, तर कर्त्याप्रमाणेच मी शाळेत जातो हे मराठीतलं वाक्य आहे. आणि यामध्ये जसं की आपल्याला सांगितलं आहे की साध्या वर्तमान काळाचं वाक्य कसं ओळखायचं, जसं की आपल्याला सांगितलेलं आहे की मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी तो, ती, ते, त्या अशासारखे शब्द आल्यास, तर बघा इथे जाणे हे क्रियापद आहे आणि जाण्याला तो हा शब्द लागलेला आहे, त्याच्यामुळे हे साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. तर इंग्लिशमध्ये हे वाक्य कसं होईल? कर्ता, सगळ्यात पहिले कर्ता घ्यायचा आहे. कर्ता आहे आय, मी म्हणजे आय. त्यानंतर क्रिया, कोणती क्रिया आहे? जाणे. जाणेला इंग्लिशमध्ये म्हणतात गो. कुठे जायचं आहे? तर शाळा. शाळा हे कर्म आहे आणि टू हे लावलेलं याला कंजक्शन आहे, म्हणजे I go to school. कारण शाळेत शब्द आलेला आहे, त म्हणजे कडे, कुठे जात आहेत तर I go to school. त्याचप्रकारे दुसरं वाक्य आहे राम आंबा खातो. इथे कर्ता कोण आहे? राम. राम काय करत आहे? तर खात आहे. काय खात आहे? तर आंबा खात आहे. इंग्रजीमध्ये हे वाक्य असं होईल, राम, त्यानंतर क्रियापद काय आहे? इट्स. काय खात आहे? तर mango. Ram eats a mango. त्याचप्रकारे श्याम क्रिकेट खेळतो. यामध्ये कर्ता कोण आहे? तर श्याम. श्याम काय करत आहे? खेळत आहे. काय खेळत आहे? क्रिकेट खेळत आहे. तर श्याम प्लेज क्रिकेट. कुठल्याही वर्तमान काळातल्या वाक्यामध्ये जेव्हा आपण एखाद्या नावासोबत क्रियापद जोडतो तेव्हा क्रियापदाला यस लावले जाते. इथे राम आणि श्याम हे नाव आहे, त्याच्यामुळे त्याच्यासोबतच्या क्रियापदाला यस लागलेलं आहे. इथे इट आणि प्ले हे क्रियापद आहे आणि त्याच्यामुळे यस हे प्रत्यय लागलेला आहे. तर श्याम प्लेज क्रिकेट. सूर्य पूर्वेस उगवतो. सूर्य पूर्वेस उगवतो, तर त्याचं इंग्लिशमध्ये काय आहे? उगवणारा कोण आहे? The sun. आणि उगवण्याच्या क्रियेला काय म्हणतात? रायझेस. कुठे उगवतो? In the east. या प्रकारे यासारखी सिम्पल प्रेझेंट टेन्सची सेंटेन्स कशी बनवायची, त्याचे सूत्र काय आहे, त्याची व्याख्या काय आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर वर्तमान काळाविषयी असंही सांगता येईल की रोजची आपली सवय, रोजची आपली एखादी सवय हे सांगण्यासाठी सुद्धा प्रेझेंट टेन्सचा, साध्या वर्तमान काळाचा उपयोग करतात. तर अशा प्रकारे आज आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सची व्याख्या, सूत्र आणि त्या प्रकारचे वाक्य कसे तयार होतात याची माहिती बघितलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या पुढील माहिती बघणार आहोत. धन्यवाद.